तो मित्रांनो, आपण आहोत आता निर्मळ नाक्यावरती आणि मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे मी बनवतो आहे सध्या जे समुद्र किनारे आहेत वसई पालघरमधले. तर आपल्या पहिली सिरीज दाखवली तुम्हाला मी भिगाव बीचचं, जे वसई वेस्टमध्ये आहे, आणि आज आपण जात आहोत कळंब बीच. तर मित्रांनो, आता हे निर्मळ गावात मी आपण नालासोपारा स्टेशन मार्गे आलात तर आपण कळंब बीचला जाऊ शकता. तर माझं नाव आहे संतोष चव्हाण आणि आपण बघत आहात माझं YouTube channel Food and Tour with me. तर आज आपण जात आहोत कळंब बीचला आणि इथे येण्यासाठी एकमेव मार्ग आहे तो म्हणजे नालासोपारा स्टेशन. तर आपण नालासोपारा स्टेशन मार्गे अगर कळंब बीचला येऊ इच्छिता तर इथून तुम्हाला डमडम, ऑटो रिक्षा, बस तिन्हीही व्यवस्था आपल्यासाठी आहेत. तर महानगरपालिकेच्या बसेस आपल्याला मिळतील नालासोपारा वेस्ट डेपोमधून. तर आपण त्या बस मार्गे मला वाटतं काहीतरी 30 रुपयाचं तिकीट आहे, ते आपण देऊन आपण कळंब बीचला येऊ शकता. कळंब बीचला उतरल्यावरती आपण हार्डली एक अर्धा किलोमीटर चाललात तर पूर्ण एकदम जबरदस्त आणि मोठं असं कळंब बीच आपल्याला मिळेल. सुंदर स्वच्छ असं कळंब बीच आहे. तर आपण जाऊन बघूया तिथे काय काय अवेलेबल आहे आपल्यासाठी. तर चला जाऊया आपण कळंब बीचला, पालघर जिल्ह्यामध्ये नालासोपारा पश्चिमेला. तर मित्रांनो, आपण म्हणाल की आज मी मराठीत कसं काय बोलतो आहे हिंदी सोडून. तर मित्रांनो, मी आपलं हे जे सिरीज आहे बीच समुद्रकिनारे, हे मी फक्त मराठीत बनवणार आहे. तर बघा, हे आपण कळंब गावात आपण आता एंट्री करत आहोत. हा जो फ्लायओव्हर आहे, ब्रिज आहे, खाडीवरचा ब्रिज, हा आपण क्रॉस केला की लगेच पोहोचतो आहोत कळंब गावामध्ये. तर हे कळंब गाव अतिशय चांगलं फ्रेंडली गाव आहे, पण इथे आपण आल्यावरती आपल्याला टॅक्स द्यावा लागेल, जो की काही 10 ते 20 रुपये असणार आहे, मला माहीत नाही एक्झॅक्टली, पण तो तुम्हाला देऊन मग तुम्ही ह्या बीचवर जाऊ शकता. तर प्रत्येक गावातला मी मागच्या वेळी बोलल्याप्रमाणे प्रत्येक गावामध्ये किंवा जिथं टुरिस्ट प्लेस आहे तिथे आपल्याला एक टॅक्स द्यावा लागतो, तो 10 रुपयापासून ते 50 रुपयापर्यंत असू शकतो. तर इथे बघूया कोण भेटतो का आपल्याला, तर आपल्याला कळेल की एक्झॅक्टली किती आपल्याला टॅक्स इकडे द्यावा लागेल. माझ्या माहितीप्रमाणे 10 ते 20 रुपये टॅक्स असेल, मॅक्सिमम 50 रुपये असेल. तर अशा सुंदर ठिकाणी येण्यासाठी आणि त्याला मेंटेन करण्यासाठी गावकऱ्यांना, म्हणजे हे कळंब ग्रामपंचायत आहे, तर ह्यांना मेंटेन करायला तो पैसा लागतो साफसफाईसाठी, तर हा पैसा तो तिकडे वापरतात. तर लक्षात ठेवा, टॅक्स देऊनच एंट्री करा, म्हणजे गावाला तेवढी मदत होईल. तुम्ही ज्या ठिकाणी येता घाण करता, महत्त्वाचं म्हणजे रॅपर टाकता, बॉटल टाकता, ते साफ कोण करणार? तुम्ही तर साफ करणार नाही, कारण आपल्याला एवढी अक्कलच नाही ना की आपण घाण केली की साफ करू शकत नाही. तर ते साफ करण्यासाठी हा टॅक्स घ्यावा लागतो आणि तो ग्रामपंचायत मेंटेन करतो कळंब बीचसाठी. तर चला जाऊया आपण. आता आपण कळंब गावात आलेले आहोत आणि हा आहे मागचा गेला तो पहिला स्टॉप, हा आहे दुसरा स्टॉप. आपण इथे उतरून, या स्टॉपला उतरून आपण जाऊ शकता कळंब बीचवरती. तर आपण जाऊया कळंब बीचवरती. बघा इथून मी लेफ्ट टर्न मारतो आहे आणि तुमची गाडी पूर्ण बीचवर जाऊ शकते. थोडासा नॅरो रोड आहे, लक्षात ठेवा. आता आपण इथे बघूया, इथे टॅक्स आहे, आपण त्यांना जरा त्याच्याशी बोलूया. मित्रांनो आपण देत आहोत 15 रुपये, जास्त नाही आहे. कारसाठी 15 रुपये आहे आणि बाईकसाठी 5 रुपये आहे. दाखव. तर आपण ही पावती घेतलेली आहे, घ्या 15 रुपये, आणि आपण ही पावती घेतलेली आहे. पावती घेऊन कळंब बीचला. खरं म्हटलं तर मला पावतीची गरज नाही मित्रांनो, कारण मी या गावातलाच आहे, एरियातलाच आहे. तरी पण मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे कळंब बीचच्या साफसफाईसाठी ही पावती घेतली जाते आणि 15 रुपये काहीच नाही मित्रांनो. तर मी ही पावती स्वतः पण घेतलेली आहे आणि आता आपण चालत कळंब बीचला. तर लक्षात ठेवा, रोड थोडा नॅरो आहे, सांभाळून लक्षात ठेवायचं आहे. बाईकसाठी 5 रुपये आणि कारसाठी फक्त 15 रुपये आहे. तर जाऊया आपण कळंब बीचला. बघा इकडे ठिकठिकाणी तुम्हाला मिळतील छोटे छोटे रेस्टॉरंट, तुम्हाला खाण्यापिण्यासाठी नाश्ता मिळेल, तुम्हाला ब्रेकफास्ट मिळेल, व्हेज नॉनव्हेज दोन्ही तुम्हाला फूड इथे अवेलेबल आहेत. तर मित्रांनो मी आज चाललेलो आहे जवळजवळ मला वाटतं 5-6 वर्षांत ह्या रोडने चाललेलो आहे मी, आणि बघतोय आपण की इकडे भरपूर काही रेस्टॉरंट उघडलेले आहेत. तर आपले ह्या गावातले सर्वजण ओळखीचे आहेत. अरे वा, अतिशय सुंदर. खूप काही बदल झालेले आहे मित्रांनो या गावामध्ये. आणि या बीचवर जाण्यासाठी तुम्हाला रेस्टॉरंट भेटतील. बघा इकडे रेस्टॉरंट्स आहेत ठिकठिकाणी आणि बरंच काय बदल झालेला आहे गावामध्ये. हे गाव अतिशय फ्रेंडली आहे फ्रेंड, लक्षात ठेवा मित्रांनो, अतिशय चांगलं गाव आहे. म्हणजे इथली लोक जी आहेत ना खूप चांगली आहेत. फक्त अट ही आहे की तुमचा स्वभाव पण चांगला पाहिजे. तुमचा स्वभाव तो म्हणजे रागट वगैरे नको का रे काय टॅक्स घेतला जातो आणि रोड असे हे तसं ते तसं, तुमची कुठली कंप्लेंट नसली पाहिजे मित्रांनो. कारण आपण इथे टुरिस्ट म्हणून येत आहोत, तर टुरिस्ट हा नेहमी फ्रेंडली पाहिजे. अगर तुम्ही फ्रेंडली आहात, प्रेमाने बोललात, चांगलं बोललात, तर इथले लोक तुमच्याशी खूप चांगलं बोलते. कारण ह्या गावातले, कळंब गावातले लोक मित्रांनो अतिशय चांगली लोक आहेत. हा माझा अनुभव आहे लहानपणापासूनचा. तर मित्रांनो कळंब जो बीच आहे ना हा अतिशय गजबजलेला, म्हणजे पालघरमधला सर्वात गर्दीचं ठिकाण म्हणजे कळंब गाव, कळंब बीच. अतिशय गर्दी इकडे असते, भरपूर लोक असतात, हजारोच्या संख्येने इकडे लोक दुपारपासून यायला सुरुवात होतात.
तर मित्रांनो बघा, इथे तुम्हाला राहण्यासाठी रिसॉर्ट पण मिळेल, जे की तुम्हाला अगर कपडे वगैरे बदलायचे आहेत तर 100 रुपये देऊन तुम्ही एक काही वेळेसाठी तुम्ही घेऊन तुम्ही तुमचे कपडे बदलू शकता बीचवर आल्यापासून. आणि तुम्हाला बोलू की इथला जो बीच आहे मित्रांनो, हा फ्लॅट बीच आहे, डीप म्हणजे खोल बीच नाही आहे, फ्लॅट बीच आहे. तुम्ही बरंच आतमध्ये जाऊ शकता, पण लक्षात ठेवायचं, जेव्हा ओहोटी येते त्यावेळेला पाण्यात कधीही जाऊ नका, कारण त्यावेळेला पाण्याचा फोर्स आत येण्याचा जास्त असतो, तुम्हाला खेचू शकतो. जेव्हा भरती असेल तेव्हा तुम्ही जा पाण्यामध्ये, काही हरकत नाही, तुम्हाला पाणी बाहेर फेकेल, तुम्हाला आतमध्ये घेऊन जाणार नाही. तरी मित्रांनो बीचवरती, बीच कुठलाही असो, अतिशय सावधानतेने त्या पाण्यामध्ये उतरावं, अन्यथा माहीत नसेल तर पाण्यामध्ये उतरू नये. तर मित्रांनो बघता हा अतिशय सुंदर बीच आलेला आहे. चला आपण जाऊया बीचवरती आणि बघूया काय परिस्थिती आहे बीचची. गाडी माझी पूर्ण बीचवरती आलेली आहे आणि आपण आता आलेले आहोत बीचवरती. अतिशय सुंदर बीच आहे आणि जेव्हा भरती असेल मित्रांनो पाण्यात, तिकडे चिखलामध्ये बीचवर तुम्ही जाऊ नका, नाही तर तुमची गाडी अडकू शकते. तर चला उतरून मी तुम्हाला बीचवरचं काही ठिकाण दाखवतो आणि बघा कसं बीच आहे सुंदर. आता यावेळेला गर्दी अजिबात नाहीये, मुद्दाम ह्यावेळेला आलो मी, म्हणजे आपल्याला व्हिडिओ रेकॉर्डिंग करता येईल. चला उतरूया गाडीमधून.
स्टार्ट.
तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत कळंब बीचला आणि बघताय की माझी गाडी मी पूर्ण बीचवरती आणलेली आहे. लक्षात ठेवा, जेव्हा भरती असेल तेव्हा बीचवरती तुम्ही अजिबात येऊ नका, ओहोटी लागेल. म्हणजे आता बघा पाणी बरंच आतमध्ये गेलेलं आहे, तर आता सध्या ओहोटीचे वेळ आहे, तर तुम्ही तुमची गाडी बीचवरती आणू शकता. आणि सावधान, जेव्हा पाणी इकडे असेल तेव्हा गाडी अजिबात आणू नका, तुमची गाडी इकडे अडकू शकते. बाहेर जागा आहे, तुम्ही बाहेर पार्किंग जागा लावा, त्या ठिकाणी लावा आणि मग तुम्ही बीचवरती या, फुल एन्जॉय तुम्ही करू शकता. तर चला मित्रांनो तुम्हाला थोडं दाखवतो इथे काय काय आहे. तर मित्रांनो बघा, हे बीच आहे अतिशय प्रशस्त, म्हणजे अतिशय म्हणजे लांबपर्यंत पसरलेला बीच आहे. म्हणजे इथे जागेची अजिबात कमी नाही आहे. म्हणजे कुठलाही बीच असो मुंबईमधला वगैरे, सर्वांना फेल करणारा हे बीच आहे. इतकी प्रशस्त जागा आहे मित्रांनो. लाखो लोक येऊ द्या ना, काही फरक पडत नाही बीचला, भरपूर लोक आहेत. तर मित्रांनो ते समोर बघताय ना तिकडे, तो आहे भुईगाव बीच, जे मी तुम्हाला मागचा व्हिडिओ दाखवलेला. तर तो भुईगाव बीच आहे, मध्ये एक खाडी गेलेली आहे आणि डिवाइड झालेला आहे. हा कळंब बीच आहे, हा आहे कळंब बीच आणि तो आहे खाडीमध्ये डिवाइड झालेला भुईगाव बीच. तर मित्रांनो बघा, आता होटी आहे आणि पाणी बरंच आतमध्ये गेलेलं आहे. इथे बरेच बोटी पण दिसत आहेत. इथली लोक मच्छीमार करणारी लोक आहेत, कोळी समाजाची लोक आहेत. तर इथे बघा समुद्रकिनारी बरेच तुम्हाला रिसॉर्ट भेटतील. तर तुम्ही ह्या रिसॉर्टमध्ये ज्यांचे जे काय चार्जेस असेल ते तुम्ही चार्जेस देऊन तुम्ही ह्या रिसॉर्टमध्ये थांबू शकता. इथलं व्हेज नॉनव्हेज जेवण तुम्हाला दोन्हीही मिळेल. बरेच इथे हातगाड्या आहेत जे तुम्हाला नाश्ता पाणी, वडापाव, समोसे वगैरे बरंच काही मिळू शकतं मित्रांनो. ते आहे कळंब बीच.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर नक्कीच करा, कारण आता गरमीचे दिवस येत आहेत, सुट्ट्या पडल्या की लोक पळतात बीचवरती. तर ह्या बीचवरती तुम्हाला सर्व काही अवेलेबल आहे. तुम्ही रिसॉर्टमध्ये थांबू शकता तुमच्या फॅमिलीसकट आणि एन्जॉय करू शकता ह्या बीचचं. तर हा आहे मित्रांनो कळंब बीच. माहिती आवडल्यास नक्कीच कमेंट करा, शेअर जरूर करा मित्रांनो. आणि हा आहे माझा मुलगा जय, हा मला खूप मदत करतो माझे व्हिडिओ बनवण्यामध्ये. मित्रांनो, आपल्याला सर्वांना विनंती आहे की तुम्ही माझ्या व्हिडिओजला भरपूर लाईक करा, कमेंट्स करा, म्हणजे मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवून देत राहीन. तर मित्रांनो, मराठीमधला हा व्हिडिओ माझा कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंट करा. मी तुमच्या कमेंटची वाट बघेन आणि पुढचा व्हिडिओ मी लवकरात लवकर बनवणार आहे, जो की राजोडी बीचचा असणार आहे. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओ मी इथे संपवत आहे आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ते आहे राजोडी बीचचं. तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.